भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची जनतेला साथ. भाजपला मत देऊया, शहराचा चेहरामोहरा बदलूया, विद्यासागर चव्हाण यांचं आवाहन. तासगाव नगरपरिषद निवडणूक 2025-26 पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत तासगावातील सर्व मतदार बंधूंना मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी बोलताना त्यांनी केंद्र तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून तासगाव शहराच्या विकासासाठी भरघोस निधी आणून तासगावचा चेहरा मोहरा बदलून टाकू असा विश्वास व्यक्त केला. ते पुढे म्हणाल्या की मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान करून भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा, अशी विनंती त्यांनी मतदारांना केली. तासगाव प्रतिनिधी अनिल साळुंखे.
नमस्कार, मी सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे, भाजप पक्षाकडून तासगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची उमेदवार. तर आज आपण प्रचाराच्या अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि मी सांगू इच्छितो की आज मी बऱ्याच ठिकाणी प्रचाराला फिरलेली आहे आणि बऱ्याच समस्या मी पाहिल्यात. रोड्स व्यवस्थित नाही आहेत, गटारी व्यवस्थित नाहीत, मूलभूत मूलभूत सुविधा जी आहेत तेही लोकांपर्यंत व्यवस्थित पोचलेली नाही आहेत, स्ट्रीट लाईट्स नाही आहेत आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्याच्यावर आपल्याला खूप सारं काम करावं लागणार. आणि अजून एक गोष्ट मी तासगावकरांना मनापासून सांगणे इच्छितो की आपल्याला चांगली लोकं हवीत म्हणून आपण आजपर्यंत फक्त आणि फक्त चर्चा करत राहिलो. चांगली लोकं पाहिजेत, चांगली लोकं सत्तेवर नाहीत, चांगली लोकं खुर्चीवर नाहीत. चांगली लोकं खुर्चीवर का येत नाहीत? कारण तुम्ही आम्हाला सपोर्ट केल्याशिवाय आमच्यासारखी सुशिक्षित आम्ही आमच्या चालत्या करिअरवर तुळशीपत्र ठेवून आम्ही इथं आलेलो आहे. तर लोकांनी एक लक्षात घेऊनच या गोष्टीकडे पुढे चालावं अशी माझी इच्छा आहे की आमच्यासारख्या सुशिक्षित लोकांना निवडून देऊन तासगाव आणि तासगावच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्याचा हे करा, समृद्ध केल्याशिवाय आपण राहू नये. आणि अजून एक गोष्ट मला असं म्हणायचं आहे की आपण आज पाहतोय की प्रत्येक ठिकाणी पैसे वाटप चालू आहे. 3000, 5000, 7000, 10,000 असे रेट्स पडतात. मीही तुमच्यासारखी सर्वसामान्यच आहे. मी पैसे नाही वाटू शकत, मी स्पष्ट बोलेन, मी पैसे नाही वाटू शकत, पण 100% तासगावचा विकास काम करू शकते. अजून एक गोष्ट मी सांगू इच्छिते की आज जे पैसे वाटतात काही गॅरंटी नाही की ते उद्या भ्रष्टाचार करणार नाही. हे माझा पहिला प्रश्न आहे.
अजून एक गोष्ट माझी अशी आहे की तुम्ही सुशिक्षित ह्या शब्दाचा अर्थ आपण असंच घ्यायला पाहिजे, शिकलेला उमेदवार ज्याला तासगावचा प्रत्येक गोष्ट समजेल, एजेंडापासून तासगावचं इम्प्लिमेंटेशन हे पूर्ण कुठंपर्यंत आपण क्लिअर करू शकतो, अशाच उमेदवाराला तुम्ही निवडून द्या, अशी माझी कळकळीची तुम्हाला विनंती असेल. आणि अजून एक शेवटचा मुद्दा मी सगळ्यांसमोर मांडते की आज आपल्या तासगावमध्ये जी काही प्रगती होणार आहे त्याच्यावर फक्त आणि फक्त तुमच्या मुलांचं भविष्य घडणार आहे. तर विचार करून मतदान करा. आणि पाहतोय की केंद्रातही आपल्या भाजपची सत्ता आहे, राज्यात पण आपल्या भाजपची सत्ता आहे. तर 100% जर तासगावमध्ये भाजपची सत्ता आली तर आपण भरघोस असा निधी आणून तासगावचा चेहरा मोहरा बदलून प्रत्येक महिलाला तिला समर्थन मिळेल आणि तिला प्रत्येक गोष्टीचा हक्क मिळेल. प्रत्येक लहान बाळाला शिशु कल्याणाचा पूर्ण आणि पूर्ण आपण त्यांना माझ्या प्रत्येक प्रभागाच्या 24 उमेदवारांना असाच भरघोस मताने विजय करा. कमळ चिन्ह या बटन दाबून माझ्या तासगाव नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की प्रत्येकाला निवडून द्या आणि येत्या काळात तासगावच्या कायापालट बदलल्याशिवाय आपण राहणार नाही आणि असाच आशीर्वाद द्या. धन्यवाद.